yawal तालुक्यातील चोपडा रस्त्यावरील चुंचाळे फाटा येथे रविवारी भर दुपारी एका व्यापाऱ्याच्या वसुली कर्मचाऱ्याची दुचाकी अडवून चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून चोवीस लाखाची रोकड लांबवली होती. त्यावेळी या प्रकरणी yawal पोलिसात gunha दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. तेव्हा स्थानिक गुन्हे शाखेने तीन संशयितांना अटक केली आहे व त्यांच्याकडून तब्बल तेरा लाखाची रोकड देखील हस्तगत केली आहे. तर या तिघ संशयितांना दिनांक एक जानेवारी गुरुवार रोजी yawal न्यायालयात हजर केले असता yawal न्यायालयाने त्यांना सात दिवसाची दिनांक सात जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण गुन्ह्याची एक पत्रकार परिषद घेत पत्रकारांना गुरुवार दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी अधिकृतरित्या माहिती दिली. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आज दहा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
yawal चोपडा रस्त्यावर चुंचाळे फाटा आहे. येथे रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी भर दुपारी भुसावळ येथील किराणा मालाचे व्यापारी राजू पारेख यांच्याकडील वसुली कर्मचारी किरण प्रभाकर पाटील वय पन्नास राहणार राम मंदिर वार्ड भुसावळ हे दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी डब्ल्यू झिरो पाच सत्तेचाळीस घेऊन चोपडा गेले होते. तेथून वसुलीची चोवीस लाखाची रक्कम एका बॅगमध्ये घेऊन ते भुसावळकडे निघाले होते. yawalकडे येताना sakali गावाच्या अलीकडे चुंचाळे फाट्याजवळ चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील रोख रक्कम चोवीस लाख असलेली बॅग हिसकावून चोरट्यांनी पळ काढला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा समांतर तपास करून आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, डीवायएसपी अनिल बडगुजर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चार पथक तयार करून भुसावळ, yawal, चोपडा व जळगाव शहरात रवाना करण्यात आले होते. तर या पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळाच्या परिसरातील C C T V footage रेकॉर्डवरील अशा प्रकारचे गुन्हे करणारे गुन्हेगारांची माहिती घेऊन तांत्रिक विश्लेषणातून गोपनीय बातमीदारांमार्फत कारवाई करीत असताना सदरचा गुन्हा हा चोपडा शहर व जळगाव शहरातील पाच आरोपींनी केलेले असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार हवालदार विलेश सोनवणे यांना मिळाली. त्यानुसार त्या संशयितांचा शोध घेण्यात आला. त्यापैकी तीन आरोपींना शिताफीने जेरबंद करण्यात आले. गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारापैकी एक हा धुळे शहरातील सराईत गुन्हेगार साहिल शाह आहे. त्याचा कसून शोध पोलीस घेत आहे. माहितीची खातरजमा करून पोलीस पथकाने सापळा रचला आणि जुबेर खान हमीद खान वय तेहतीस राहणार चोपडा, शोएब शेख इस्माईल शेख वय पंचवीस व इस्माईल खान शेर खान वय पंचवीस दोन्ही राहणार हुडको कॉलनी जळगाव यांना ताब्यात घेतले. या तिघांना गुरुवारी yawal न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्यासमोर हजर केले असता या तिघांना सात दिवसाची दिनांक सात जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, हवालदार वासुदेव मराठे, सागर कोळी करीत आहे. तर या गुन्ह्याची कबुली देताना हा गुन्हा जुबेर खान हमीद खान वय तेहतीस राहणार चोपडा, शोएब शेख इस्माईल शेख वय पंचवीस हुडको कॉलनी जळगाव, इस्माईल खान शेर खान वय पंचवीस राहणार हुडको कॉलनी जळगाव, तसेच साहिल सत्तार शाह राहणार धुळे, अनस शाह राहणार जळगाव यांनी संगनमत करून केल्याचे निष्पन्न झाले आहे. तर या संशयित आरोपींकडून या पोलिसांच्या पथकाने तब्बल तेरा लाखाची रोकड देखील जप्त केली आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा जळगाव येथील पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, जितेंद्र वलटे, shekhar डोमाळे व हवालदार विलेश सोनवणे, प्रीतम कुमार पाटील, यशवंत टहाकळे, अक्रम शेख, सलीम तळवी, छगन तायडे, बबन पाटील, मयूर निकम, पोलीस अंमलदार राहुल रगळे, प्रदीप सपकाळे, ईश्वर पाटील, गौरव पाटील, मिलिंद जाधव तसेच भुसावळ येथील उपविभागीय पोलीस अधिकारी, faijpur येथील उपविभागीय पोलीस अधिकारी हवालदार दर्शन ढाकणे, महेश सोमवंशी आदींनी परिश्रम घेतले होते.
yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये येत्या सव्वीस जानेवारी व सत्तावीस जानेवारी या दोन दिवसात विविधासाठी खुल्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. यामध्ये कला व हस्तकला सजावट स्पर्धा प्रवेश फी पन्नास रुपये आहे, ती सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत होईल. त्याचप्रमाणे ब्रॉयडल मेहंदी स्पर्धा दोनशे रुपये प्रवेश फी, ती देखील सव्वीस जानेवारीला अकरा ते दोन या वेळेत. निबंध स्पर्धा प्रवेश फी शंभर रुपये, ती स्पर्धा देखील सव्वीस जानेवारीला नऊ ते दहा या वेळेत. ड्रॉइंग स्पर्धा शंभर रुपये प्रवेश फी ही देखील सव्वीस जानेवारीला होईल. त्याचप्रमाणे वक्तृत्व स्पर्धा प्रवेश फी पन्नास रुपये, मंगळवारी ही स्पर्धा सत्तावीस जानेवारीला होईल. वेशभूषा व केशभूषा स्पर्धा सहाशे रुपये प्रवेश फी ही स्पर्धा सत्तावीस जानेवारीला होईल. तर हळद कुंकू फ्री एंट्री आहे. हा कार्यक्रम सत्तावीस जानेवारीला होणार आहे. या स्पर्धेत विविध प्रकारची बक्षिसे देखील दिली जाणार आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sardar Vallabhbhai Patel English medium school, Yawal.
मला घेतोय का रे?
नाही नाही.
सरांनी सगळ्यात पहिल्या दिवशी विकेट घ्यायला सुरुवात केली.
बोली चांगली होती.
हा?